म्हणजे मोठ्या होड्यात असतात ना त्या सर्व छोट्या होड्यात असतात ना ओलवणाऱ्या, त्या सर्वांना घेऊन जातात बघा, कारण एवढ्या दूर आपण ओलवत जाऊ शकत नाही.
पाय बघ, पाय बघ, ए पाय बघ यश.
मावरा बघा, मावरा बघा, हा बघा, याच्यामध्ये पाकट पण दिसतो आपल्याला, पाकट. हा बघा, याच्यामध्ये आपल्याला पाकट वगैरे पण दिसतोय आहे. हे बघा, इकडे पापलेट पण दिसतोय. हा बघा, पापलेट पण दिसतात आपल्याला. हे बघा. हाय, नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज मी माझ्या मित्रांसोबत ना आपल्या बाणकोट खाडीमध्ये म्हणजे सावित्री नदीमध्ये ना आज आपण dol masemari करायला जाणार आहोत. तर तुम्हाला मी सहज पद्धतीची dol masemari कशी करतात ना तर तुम्हाला आज मी प्रत्यक्षात दाखवणार आहे. मी, माझा मित्र आणि माझा दादा म्हणजे ओमकार दादा, त्याच्यासोबत ना आज मी dol masemari करायला चाललो आहे. तो सकाळी डोल लावून आलेला आहे, तर आपल्याला ना डोल असते ना ती ओढायला जायची आहे. तर तुम्हाला दाखवतो जाऊन प्रत्यक्षात आणि आपल्याला काय काय मासे भेटतात ना त्या डोलीला तर समजेलच. चला तर जाऊन आपण प्रत्यक्षात पाहूया. तर आता ना आपण ना सर्वजण आहे बघा, इकडे तुम्हाला दिसत असतील सर्व आहेत ना dol masemari करायला चाललेले आहेत. आणि इकडनं बघा आपण ह्या होडीत बसून जाणार आहोत. ओमकार दादा आहे ना आपला, ओमकार दादा इथे सार्थक आहे आणि मी, तिघं जण ना एका होडीमध्ये जाणार आहोत. तर चला आपण पहिले होडीत जाऊन घेऊया. तर आता ना ओमकार दादांनी होडी आणली आहे इथे आणि आपण बघा सार्थक, मी आणि ओमकार दादा तिघं पण बसून आता जातोय होडीत. इकडे ओमकार दादा आहे आणि इकडे सार्थक आहे. हे बघा, प्रत्येक जण आपल्या गावातली माणसं आहेत ना, ते बघा तिकडे विजय काका पण आहेत, इकडे भारत काका आहेत. म्हणजे सर्वजण ना आपला ओढायचा डोल ओढायचा समाज आलेला आहे. तर प्रत्येकजण ओलवत चाललेत आहेत. हे बघा आमच्या इकडे पण ओलवत चाललेत आमच्या होडीतून. तर आता ना वाऱ्याचा वेग जास्त आहे ना, त्यामुळे ना आपण इथे जी होडी दिसते ना त्या होडीतून आहेत ना आपण जाणार आहोत पागीसोबत. तर त्या आपले डोरलेकर काका आहेत ना त्यांची होडी आहे ती, ते आता आलेत आहेत. तर आपण बोटीला स्टार्ट मारून आता जाऊया थोड्या वेळातच. तर सार्थक तिथे बसला आहे, सार्थकने दोरीला पाग बांधली आहे बोटीला. चला तर आता स्टार्ट मारून आपण मग तिकडे जाऊ. आपल्याला भरपूर दूर जायचं आहे. तिकडे ब्रिज आहे ना, ब्रिजच्या जवळ आपले सस आहेत, त्याला आपण डोल लावलेले आहे. तर चला जाऊन बघू आपण. आणि बघा या साईडून ना सर्व आपल्या गावातल्या होड्या आहेत ना त्या चालल्यात आहेत. म्हणजे मोठ्या होड्यात असतात ना त्या सर्व छोट्या होड्यात असतात ना ओलवणाऱ्या, त्या सर्वांना घेऊन जातात. तर बघा कारण एवढ्या दूर आपण वलवत जाऊ शकत नाही, त्यामुळे सर्व जातात होड्यांच्या साहाय्याने तिथपर्यंत. तर चला आपण पण स्टार्ट मारूया आणि जाऊया तिथपर्यंत. तर आता ना आपली बोटीला स्टार्ट मारलेली आहे आणि आपण आता चाललोय सर्वजण. हे बघा आपल्या या मोठ्या होडीजवळ ना किती होड्या आहेत तुम्हाला दाखवतो. ही एक होडी आपली, ही साईडची दुसरी होडी. या होडीमध्ये निलेश दादा आणि आपले केशव आजोबा आहेत ना ते आहेत. या होडीमध्ये विश्वास आका आहेत, त्या होडीमध्ये भारत आका आहेत. म्हणजे अशा आपल्या 5 होड्या आहेत बारक्या, आपण वलवायच्या होड्या म्हणतो ना त्या 5 आहेत. आणि आपल्या डोरलेकर काकांची एक मोठी होडी. तर बघा आता आपले जे सस आहेत ना, हे बघा इकडे सस आहेत, हे बघा दिसत आहेत. तर या ससाला डोल लावलेले आपण. तर आता बघूया, आपले 2 डोली लावलेले आहेत. तर 2 डोलीपैकी आता पहिली डोल ओढायला घेऊया आपण. इकडे सार्थक आहे. हे बघा आपण आता ससाजवळ आलो आपल्या, तिथे डोल लावली ना आपण तिथे. हे का सार्थकने ना डोलीला पकडले. आता आता डोल ओढायला सुरुवात करूया आपण. तर डोल आहे ना ओढायला सुरुवात केली आहे बघा, ओढतात आहे. बघा एका साईडची ना आपली जे डोल असते ना ती ओढून झाली आणि ते दुसऱ्या साईडचं म्हणजे पूर्ण डोल आहे ना आपण ती आवल करणार आहेत, म्हणजे कवळणार आहेत, नंतर मग ओढायला घेऊ आपण. हे बघा डोल दिसत असेल तुम्हाला. आपले 2 जे बूच असतात ना ते एकत्र आणायला लागतात, नंतर मग ते डोल आटवायला लागते आपल्याला. हे बघा,
उद्या लावायलाच पाहिजे.
हे बघा आता डोल आहे ना आपल्या आटवून झाली. हे बघा पूर्ण डोल आहे ना आता दिसत असेल तुम्हाला दूरपर्यंत. तर तिकडे बघा ओमकार दादा आणि सार्थक आहे ना, त्यात आपण डोल आवडली ना ती आता ओढायला घेतोय.
हे बघा आपण डोल ओढतोय आणि डोलीमध्ये ना तिकडे बघा इकडे शिंगाली पण आली आहे आणि इकडे ना एक आपल्याला मुर्दुली म्हणजे आपण रेनवी म्हणतो ना ती पण भेटली आहे.
हे काय करू शिकले ना.
आणि बघा शिंगाली इकडे आहे. आता थोडीशी डोल ओढायची आली आहे. आता मावरा समजेल आपल्याला पहिल्या डोलीला काय आहे ते. हे बघा इकडे खेकडा पण आलाय, खेकडा. हा बघा खेकडा आणि मुर्दुली आहे, रेनवी म्हणतो ना ती. आता आता खरी मजा आहे, जशी जशी ओढत जाऊ ना आपण डोल, कारण आपला जो मुंडा असतो ना डोलीचा, म्हणजे जिथं मेन भाग असतो जो मासेमारीचा, तिथे मच्छी असते, तो आता जवळच येईल, आता समजेल आपल्याला. बघा हे बघा मावरा दाखवतो तुम्हाला. हे बघा बराच मावरा दिसतोय, आता समजेल काय काय आहे ते. पापलेट असायला पाहिजे, पापलेट असल्यानंतर मजा येते, मोठी मोठी पापलेट असल्यावर.
काय म्हणायचं?
येईल का एकदाच ओढून? ओमकार दादा बोलतो येईल, बोलतो एकदाच ओढून.
इरंग आहे इरंग.
तिरंगा आहे काय? टाक पाय, पाय देस, पाय देस, थांब. मधोमध घे डायरेक्ट. टाक आता, चल, येईल आता डायरेक्ट. आला बाय. चल घे.
पाय बघ, पाय बघ, हे पाय बघ यश.
बापरे, मावरा बघा, मावरा बघा, हा बघा.
इधर इधर
याच्यामध्ये पाकट पण दिसतो आपल्याला, पाकट.
इधर यश.
हा बघा याच्यामध्ये आपल्याला पाकट वगैरे पण दिसतोय आहे. हे बघा इकडे पापलेट पण दिसतोय. हा बघा पापलेट पण दिसतात आपल्याला. हे बघा आपण बंदरावर ओतल्यावरच आपल्याला समजेल. आपली पहिली डोल ओढून घेतली आपण, आता इकडे दुसरी डोल आहे, ते दुसरी डोल ओढायला जाऊया आपण. दोनच डोल लावले आहेत ना सार्थक?
हा.
तर दोनच डोल लावलेले आहेत आपण. तर हे बघा आता आपली तिकडे पहिली डोल होती ना ती ओढून झाली, आता आपण दुसरी डोल ओढायसाठी आलोय.
ही बघा, ही आपली दुसरी डोल आहे. ओमकार दादाने आणि सार्थकने ना दुसरी डोल पण ओढायला सुरुवात केली आहे. ही बघा, हळूहळू डोल आहे ना आपली संपूर्ण दिसायला लागेल, थोडी थोडी दिसते बघा इथे. पूर्ण डोल आपण आवल केली ना की नंतर मग पूर्ण डोल आपल्याला दिसते इथे, पूर्ण तरती झालेली. बघा, आता डोल आहे ना ते आपली संपूर्ण ओढून झाली बघा, पूर्ण दिसत असेल तुम्हाला. आता परत एकदा डोल ओढायला सुरुवात करतात आहेत.
कवरलेकर भेटेल तरी लवकर.
हे बघा, आपले डोल ओढतात आणि इथे पापलेट पण आलेलं आहे आपल्याला. बघूया आपण कुठे आहे तो दाखवेल आपल्याला. हा बघा, हा बघा पापलेट, सार्थक दाखवतो आपल्याला. हा बघा, हा बघा पापलेट आहे. पापलेट भेटली तर आज डोलीमध्ये पापलेट असली ना मजा वाटते. हा बघा, जिवंतच पापलेट आहे इथे. हा बघा, आली ना पूर्ण डोल. तो आला. आता बघूया आपण मावरा काय त्याच्यामध्ये मुंड्यामध्ये. हा बघा मावरा बघा.
आप बघा मावरा बघा, मावरा बघा, शाबास. बघा याच्यामध्ये कालीट वगैरे बघायला भेटतात आहेत, कालीट वगैरे आहेत. आता आपल्या दोन्ही पण ज्या डोली असतात ना ते ओढून झाले ते बघा.
जाऊ नको.
तर पुन्हा एकदा आपण ओलवायला घेतलं आहे आणि आता आपण आपल्या बंदरावरती जाणार आहोत. तर तुम्ही मित्रांनो बघताय आपण आहे ना आपल्या ज्या डोली असतात ना ते ओढून झाल्यात आहेत आणि आपण ना आता ओलवत ओलवत बंदरावरती चाललो आहे. तर बंदरावरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो, आपलं मावरं तुम्हाला दिसत असेल. आपण अजून मावऱ्याचे जे मुंडे असतात ना, तुम्ही काय म्हणता माहिती नाही, आमच्याकडे मुंडा म्हणतात. तर तिकडं आपण बंदरात गेल्यावरती सोडणार आहोत. तर तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो तेव्हा मावरा काय आहे ते. चला आपण जाऊया पहिले बंदरात. बघा वलवत वलवत ना आता आपण बंदरात आलेलो आहोत आणि सार्थकच्या डोलीचा जो मावरा आहे ना, म्हणजे हा मावरा तो आपण आता इकडे ना या बंदरावरती घेऊन इथं आता ओतणार आहोत. आणि ते ओम्याकाची जो डोल आहे ना तो आपण आपल्या देवळाकडे नेणार आहोत प्लाउटवर ओतायसाठी. तर आता हा मावरा आहे ना इकडे ओतून देऊया सार्थकला पहिले, त्याच्यामध्ये बघूया आपल्याला काय काय मावरा दिसतोय. तर
बाबू आता हे खोल बेल
सार्थक तुझ्या इकडनं होता सार्थक?
अरे तुझ्या इकडून होतं लागेल.
हा, आता उतर.
हा घे खालती, घे खालती, घे खालती. हा बस आता
हा बघा
एवढं पडलं तरी बास.
वत
आता बघूया काय काय मावरा आहे तो.
नाही येईल आता वचून येईल.
येल येल बास. ओम्या काकाला जाऊ दे.
वाचल्याशिवाय तो कसं जर
का डोल नाही ते ठेवेल पकडातच होते.
त्याला वचून दे आधी.
आता येतोय मॅडम.
म्हणजे ते दिसलं लागताय ते लागताय.
तो नाही इकडे.
मोठाही बारका आहे. बापू करते.
काय करत
बघूया आता काय मावरा आहे तो.
ओम्या आला की सांग.
सार्थकने सोडून घेतला आता.
आज कोंबड भेटणार आहे माझा. कोणत्या दोघांपैकी एकाच्या डोळीत कोंबट आहे तो बघा.
आता बघूया मावरा काय काय तो.
तू सोड, तू सोड सार्थक, इकडे हात लाव.
त्याला हात लाव, हात लाव. वागलाय वागलाय. आईला आजगर बघ किती मोठं आहे.
नाही ओम्या काढून टाका.
हा बघा मावरा बघा, इथे पाकट पण दिसतो आपल्याला एक.
पकड.
चिमटे बघ हॅलो.
ए तू ओम्या काका सोबत जा, त्याला मग हात लावून ये. आम्ही बघू काय करायचं आता.
एका इकडे कोलिम आहे, एका इकडे कोलिम नाही.
रूम केलास का नाही खालचा आपण?
हा बघा मावरा बघा, तो बघा पाकट आहे, पाकट पाकट शिंगाली.
ते नेऊ घेऊन जावा आधी पहिला कुठे आहे ते. शिंगटी बघता पण ते हाय कुठे तर घेऊन जावा.
बघा इथे इरंग पण आहे.
हे बघ, हे बघाय, हे बघाय. हाय नको.
हा बघा, आणि बघा साप, बघा साप पाण्यातला, मनेरी मनेरी बघा मनेरी
दाखव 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 ह्याला, यशला दाखव.
टाक गल्यात. हे बघा आपल्याला इरंग पण बघायला भेटतात. हे बघा 2-3 इरंग आहेत.
बस तुझ्या लागला.
आणि मावऱ्यामध्ये घाण पण दिसते आहे, शिंगाल्या वगैरे पण आहेत.
बीबी आहे, बीबी आहे.
आणि याच्यामध्ये आपल्याला 1-2 पापलेट पण बघायला भेटले. आता ना आपण सार्थकची डोल उचलून झाली, आता ओम्याकाची डोल उतरायला ना देवळाजवळ जाणार आहोत. आणि हा बघा हा ओम्याकाच्या डोलीतला मावरा आहे. तर चला जाऊन प्रत्यक्ष तिकडे बघूया आपण काय काय येतो. आता ना आपण ओमकारदाची डोल उतरायला आलो आहे. नाही बघा सर्व जे डोलकर असतात ना आपल्या इकडचे सर्व, बघा गण्याका पण आहे आपला, तिकडे मंदारदादा पण आहे, आपला मास्तर काका पण आहे, आविष्कार पण आहे, सर्व डोल ओढून आले आहेत आता. आता इकडे आपण ना इथे खालती मंदारदाच्या खल्यामध्ये आता ओमकारदाची डोल आहे ना, त्यात उतरून घेऊ, त्याला बघूया काय काय मावरा भेटतंय. हे बघा दुसऱ्या डोलीतला मावरा आहे ना, तर आता या टोपलीमध्ये आपण ओतायला घेतोय, बघूया काय काय आहे.
एकदाच नको, एकदाच नको, एकदाच नको. मी आता ऐक जरा, एकदाच नको.
बास कर बास कर, थोडा थोडा घे. हा बघा आहेर बघा छोटा,
येणार रे हे बघ.
हा बघा मोठा पण आहेर आहे एक. हा बघा हा मावरा आहे ना, इथं टोपलीमध्ये ओतलाय आपण.
हे रंग पण आहे.
आता तिकडे कागदावर आहे बघा, कागदावर नेल्यावर समजेल काय काय मावरा आहे ते अजून. ठीक आहे टोपला उचल चल.
बोल घाल, बोल घाल.
हे बघा याच्यामध्ये पण इरंग वगैरे दिसतोय.
बाहेर आले.
हे बघा ह्याने खेकडा पकडला हातामध्ये.
इकडे बघा छोटा आहेर आहे छोटा. नाही बघा इकडे मोठा पण आहेर आहे.
मारला त्याला.
बघा, कोलंबी बघा कोलंबी, ते मुर्दुली आहे जे रेनवी म्हणतो आपण. बघा कालिटा बघा कालिटा.
का रे जास्तच फोनला.
हा बघा खेकडा बघा इकडे गेला बघा. आणि हा बघा आहेर बघा आहेर मासा. आणि बघा इकडे सर्व मावरा बघायसाठी आले आहेत, असतात आहेत. आणि ते बघा दुसऱ्या टोपल्यातून पण आणतात आहेत मावरा. जो राहिलेला मावरा होता ना अर्धा, तो दुसऱ्या टोपलीमध्ये आणतात आहेत.
हे आमच्या बाहेर मारशी.
हे बघा सर्व इकडे आहेत ना, आता मच्छी आहे ना मावरा तो सर्व निवडतात आहेत. त्याच्यामध्ये घाण आहे, सर्व मावरा निवडायला लागतोय आहे. आपला ओमकार दादा पण मावरा निवडतोय. बघा सर्व छोटी मुलं मावरा बघायला येतात, असे आले ना डोल ओढून की सर्व छोटी मुलं मावरा बघायसाठी येतात. आणि हे बघा मावरा बघा आतापर्यंत अजून शॉटिंग चालू आहे आपली. आणि हा बघा आपला जो दुसरा मावरा होता ना राहिलेला तो पण आपण वतून घेतला. आणि हा बघा त्याच्यामध्ये काय काय येते ते बघा, दोन हिरांग होते.
ओय मानर कार आधी.
हे बघा याच्यामध्ये ना जवला आहे, पण जवल्यामध्ये घाण भरपूर आहे, त्यामुळे आपण ठेवत नाही, टाकून देऊ. हे बघा कालीट वगैरे पण आहेत.
हे मान्यार कार यश भाऊ.
आणि हा बघा पाण्यातला साप मनेरी, हे बघा मनेरी.
हे बा जाम देता.
तर तुम्ही बघितलं आपल्याला काय काय मावरा भेटलाय जरा आता अजूनपर्यंत. हे बघा या टोपल्यामध्ये मावरा आहे सर्व, एवढं काय मावरा नाही भेटत आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, तुम्हाला मी आपल्या बानकोट खाडीमधली सस मासेमारी म्हणजे जी डोल असते ना ससाला लावतात ती कशी लावतात आणि कशी ओढतात आणि त्याला काय काय मावरं भेटले ते संपूर्ण दाखवलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, ही व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.